कुमायूँ हा पर्वताचा प्रदेश आहे. उंच उंच पर्वत, दऱ्याखोरी व वनश्रीने नटलेला असा हा सुंदर भूभाग आहे. पण विसाव्या शतकाच्या दुसऱ्या दशकापर्यंत देखील या क्षेत्रात स्वातंत्र्य युद्धाचे वारे वाहू लागले नव्हते. याला सुरुवात केली बद्रीदत्त वैष्णव यांनी. अल्मोडापासून बावीस मैल दूर असलेल्या एका आडवाटेवर वसलेल्या तोला गावात ब्राह्मण कुटुंबात अठराशे एकोणऐंशी साली त्याचा जन्म झाला होता. त्याने या स्वातंत्र्य युद्धाची ठिणगी पूर्ण उत्तराखंडातच नव्हे तर संयुक्त प्रांतात देखील लावली होती. सर्वत्र क्रांतीचा वणवा पेटला होता. कुणा एका ज्योतिषाने सांगितले की हा वाईट नक्षत्रावर जन्माला आला आहे, याच्यामुळे याच्या मात्या पित्याचा मृत्यू घडून येऊ शकतो. ते ऐकून त्या आईबापांनी त्या बाळाचा त्याग केला. त्यांनी त्याला एका पुरोहिताला विकून टाकले. आपल्या जीवनात पदोपदी त्याला उपेक्षा सहन करावी लागली. शेवटी तो गांजून गेला व तो एकटाच काशीला जाऊन पोचला. तिथे राहून पाच वर्षेपर्यंत त्याने संस्कृत, वेद, वेदांग यांचा अभ्यास केला. त्यानंतर त्यांचा स्वामी दयानंद यांच्याशी संपर्क आला. त्यांनी त्यांच्या सांगण्यावरून समाजात व्यापलेला धार्मिक अंधविश्वास दूर करण्याचे व धार्मिक सुधारणा करण्याचे काम सुरू केले. त्यासाठी मोठे आंदोलन उभे करावे लागले. काही काळानंतर त्यांनी एकोणीसशे एकवीसच्या असहकार आंदोलनात मोठ्या अगत्याने भागीदारी केली. त्याचे शरीर मात्र जर्जरावस्थेत होते, तरी पण त्यांनी संपूर्ण उत्तराखंडाची पदयात्रा केली व एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो आंदोलनात भाग घेतला. त्यांनीच नव्हे तर त्यांचा पुत्र विद्याधर याने देखील स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला होता व आपले सर्वस्व त्यांनी मातृभूमीसाठी अर्पण करून टाकले होते. अशा थोर लोकांच्या समर्पणामुळेच आज आपण स्वातंत्र्याच्या वातावरणात मोकळ्या हवेत श्वास घेऊ शकतो. धन्य आहेत असे थोर महाभाग. अखंड ज्योती मराठी, फेब्रुवारी दोन हजार नऊ, पृष्ठसंख्या बारा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.